महाराष्ट्र दिनानिमित्त यवतमाळच्या समता मैदानात पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी सलामी देऊन मानवंदना देण्यात आली. दरम्यान या ध्वजारोहण प्रसंगी अधिकारी, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र विविध प्रथा परंपरांनी नटलेले समृद्ध राज्य आहे. येथील साहित्य, संस्कृती, कला, संगीत, समृद्ध गडकिल्ले महाराष्ट्राचे वैभव आहे. अशा राज्यात आपण वास्तव्य करतो ही आपल्यासाठी देखील गौरवाची बाब आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केले. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त येथील समता मैदान येथे पालकमंत्र्यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झाले. त्यावेळी शुभेच्छा देताना पालकमंत्री बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीस पालकमंत्र्यांनी उपस्थितांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. स्वतंत्र मराठी भाषिक राज्याच्या स्थापनेसाठी अनेक मराठी बांधवांना सातत्याने संघर्ष करावा लागला. या संघर्षात एकशे पाच बांधवांना शहीद व्हावे लागले. या सर्व शहीदांना पालकमंत्र्यांनी नमन केले. महाराष्ट्र पुण्यभूमी आहे. महाराष्ट्राने अनेक थोर विद्वान देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दिले आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या शूरवीरांमध्ये महाराष्ट्राच्या शूरवीरांचा अग्रक्रमाने सहभाग होता. देशभर सामाजिक आर्थिक सुधारणेची चळवळ उभी करणारे अर्थतज्ञ, घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोबतच या देशाला अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवून देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची महाराष्ट्र ही कर्मभूमी होती, असेही पालकमंत्री म्हणाले. महाराष्ट्र राज्याचा गौरवशाली इतिहास, प्रथा, परंपरांचे संवर्धन करत राज्याला पुढे नेण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न राहिले पाहिजे. राज्याच्या स्थापनेपासून ते आतापर्यंत महाराष्ट्र घडविण्यासाठी हातभार लावणाऱ्या सर्व थोर महनीय व्यक्तींना देखील मी याप्रसंगी नमन करतो, असे पालकमंत्री राठोड म्हणाले. ध्वजारोहणानंतर पालकमंत्र्यांनी परेडचे निरीक्षण केले. पोलीस व होमगार्डच्या पुरुष व महिला दलाच्या वतीने यावेळी मानवंदना देण्यात आली. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनानिमित्त उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पुरस्कार, प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. वणी तालुक्यातील गणेशपूर साजाचे तलाठी सुमेध भीमराव अघम यांना आदर्श तलाठी पुरस्कार देण्यात आला. जामवाडी घाटात डिझेल टँकरला अपघात होऊन लागलेली आग विझवण्यासाठी केलेल्या उत्कृष्ट कामासाठी नगर परिषदेचे अग्निशमन अधिकारी विनोद खरात यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले.
आपल्या एकोणतीस वर्षाच्या पोलीस सेवेत चोखपणे कर्तव्य बजावल्याबद्दल पोलीस हवालदार संतोष पांडे तसेच पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राजपथ नवी दिल्ली येथील कार्यक्रमात तुतारी वाजविण्याची संधी मिळाल्याबद्दल महिला पोलीस कर्मचारी सुषमा मारुती मेश्राम यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.